नमस्कार. आजच्या व्हिडिओचा विषय आहे की केसांच्या सगळ्या समस्या मुळापासून दूर कशा होतील, पुन्हा नवीन केस कसे येतील, केसांची निगा राखण्यासाठी योग्य दिनक्रम कोणता. आणि आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की सगळ्या वयाच्या व्यक्तींसाठी उपयुक्त असलेल्या 10 आयुर्वेदिक टिप्स. जर तुम्हाला केस गळणं, अकाली पांढरे होणं, कोंडा म्हणजे केसांशी संबंधित कुठल्याही समस्या असतील तर आजच्या या 10 टिप्समुळे तुम्हाला खूप मदत होईल. हे उपाय खूप इफेक्टिव्ह आहेत. अगदी केमिकल औषधं, ट्रीटमेंट्समुळे सुद्धा जे होणार नाही ते या उपायांमुळे तुम्हाला नक्की सापडेल, नक्की त्याचा उपयोग होईल. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये. आयुर्वेद हे शास्त्र प्राचीन आहे, त्याचा आपल्या हजारो पिढ्यांनी अनुभव घेतलेला आहे आणि आधुनिक संशोधन या ज्ञानाची पुष्टी करते. या ज्ञानाचा उपयोग अधिकाधिक जणांना व्हावा हेच आपल्या चॅनलचं उद्दिष्ट आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओत आपण काय काय माहिती पाहणार आहोत, तर पहिलं, केसांसाठी महत्त्वाचे सुपर फूड्स कोणते, दुसरं, केसांचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी कोणतं तेल कोणत्या प्रकृतीसाठी कसं निवडावं, केस धुण्यासाठी काय वापरावं, केसांच्या आरोग्यासाठी कोणता हेअर पॅक कसा वापरावा, आपल्या दिनचर्येमध्ये काय बदल करावेत ज्यामुळे केस आणखी चांगले होतील. आणि या सगळ्या चर्चेमुळे फक्त केसांनाच नाही तर पूर्ण आरोग्याला त्याचा फायदा मिळणार आहे. म्हणूनच आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आयुर्वेदानुसार जेव्हा शरीरात वातदोष वाढतो तेव्हा शरीरात सगळीकडेच कोरडेपणा वाढतो. स्काल्प सुद्धा कोरडी होते, केस रुखरुखीत होतात, निर्जीव होतात, गळायला लागतात. याला आयुर्वेदात म्हणतात खालित्य. आणि जेव्हा शरीरात पित्तदोष वाढतो तेव्हा स्काल्प किंवा केसांच्या मुळाशी जळजळ होणे, केस पातळ होणे किंवा अकाली पांढरे होणे ही लक्षणं दिसतात, त्याला म्हणतात पालित्य. आपली पहिली आजची टीप सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे वाढलेले जे वात आणि पित्त दोष आहेत त्यांचं शमन करण्यासाठी काय करायचं. तर यासाठीचा पहिला सोपा उपाय म्हणजे रोज सकाळी कोमट पाण्यात 1 चमचा घरी बनवलेलं शुद्ध तूप किंवा 1 चमचा लाकडी घाण्यावरचं शुद्ध बदाम तेल यापैकी काहीही एक घेऊ शकता. बदाम तेल जे आहे ते वातासाठी आणि तूप आहे ते पित्तासाठी सगळ्यात बेस्ट उपाय आहेत. त्यामुळे केसांना स्निग्धपणा येतो, पोषण मिळतं. आता उपाय नंबर 2, शरीरात स्निग्धता आणण्यासाठी, केसांना पोषण देण्यासाठी हवं रसायन, म्हणजे रसरक्त, मांसमेद, अस्थिमज्जा, शुक्र या सातही घटकांचं संपूर्ण पोषण करणारं औषध. सगळ्यात उत्तम रसायन आहे आवळा. त्याला आयुर्वेदात म्हटलं आहे अमृता, म्हणजे नवजीवन देणारं, शरीरात नव्या पेशी निर्माण करणारं औषध. आवळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही ताजा आवळ्याचा रस सकाळी घेऊ शकता. वर्षभर जेव्हा आवळे नसतात तेव्हा ज्यूस बनवण्यासाठी वेळ नसतो किंवा तेव्हा तुम्ही रेडीमेड ज्यूस घेण्याऐवजी आवळा पावडर घेऊ शकता. 1 चमचा आवळा पावडर 1 ग्लास पाण्यात मिक्स करून दिवसातून जर तुम्ही 2 वेळा घेतली तर एकाच महिन्यात तुम्हाला केसांच्या आरोग्यामध्ये, केसांच्या क्वालिटीमध्ये अगदी लक्षणीय फरक जाणवेल. आता आपला उपाय नंबर 3, च्यवनप्राश. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना हा फक्त उपयोगच नाही तर अगदी आवश्यक आहे असं हे रसायन आहे. आयुर्वेदाच्या पूर्वसुरींनी आपल्यासाठी अशी अनमोल औषधं अगदी विचारपूर्वक डिझाईन करून ठेवलेली आहेत. या औषधांचं जे कॉम्बिनेशन आहे, प्रोसेस आहे अगदी अफलातून आणि त्याचे रिझल्ट सुद्धा अगदी सुंदर आहेत. शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेला च्यवनप्राश जर रोज घेतला तर त्याचे असंख्य फायदे होतात. केसाच्या तक्रारीत त्याचे रिझल्ट तुम्हाला साधारण महिन्याभरात जाणवायला लागतात. सकाळी उपाशी पोटी 1 चमचा शुद्ध च्यवनप्राश घेणं हे केस, डोळे, त्वचा, आपली इम्युनिटी, आपली श्वसन संस्था या सगळ्यांसाठी बेस्ट आहे अगदी. जर तुम्ही च्यवनप्राश घेत असाल तर तुम्हाला आवळा चूर्ण किंवा शुद्ध तूप घेण्याची गरज पण नाही, कारण च्यवनप्राशमध्ये हे दोन्ही घटक मोठ्या प्रमाणात असतातच. आता उपाय नंबर 4, आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये दिनचर्येचा एक भाग म्हणून शिरोभ्यंग सांगितलाय आणि याला आवश्यक सांगितलेलं आहे. हे रोज करायला हवं, पण जर तुम्हाला रोज शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा दोनदा तरी केसांच्या मुळाशी औषधी तेल लावणं आणि ते जिरवणं महत्वाचं आहे. आता आपल्या प्रकृतीनुसार कोणतं तेल योग्य आहे? तर वातप्रकृती म्हणजे ज्यांची स्काल्प खूप कोरडं असतं, केस रखरखीत असतात, कुरळे असतात, ज्यांना डॅन्ड्रफ होतो त्यांनी तिळाचं तेल वापरावं. हे स्निग्ध आहे, उष्ण आहे, वातदोष कमी करणार आहे. ज्यांची पित्ताची प्रकृती आहे म्हणजे ज्यांचे केस पातळ आहेत, केस अकाली पांढरे होतात, त्यांनी खोबरेल तेल वापरावं. नंतर कॅस्टर ऑइल हे सुद्धा म्हणजे एरंडेल तेल हे सुद्धा उष्ण आहे, तीक्ष्ण आहे. ज्यांना खूप कोंडा होतो त्यांच्यासाठी उपयोगी आहे, पण ज्यांना खूप उष्णता आहे त्यांनी मात्र याचा वापर जपून करावा. वात, पित्त आणि कफ अशा तिन्ही प्रकृतीच्या सगळ्या वयाच्या व्यक्तींना चालेल असं तेल म्हणजे घाण्यावर तयार केलेलं शुद्ध बदामाचं तेल. हे किंचित उष्ण आहे, पण शिरोभ्यंग करण्यासाठी सगळ्या प्रकारच्या प्रकृतीच्या लोकांना हे चालेल, कारण ते मुळापासून केसांना पोषण करण्यासाठी उपयोगी आहे. जर तुम्हाला खूपच समस्या असतील तर त्यासाठी औषधी तेल वापरायला हवीत. माका, आवळा, वावडिंग, कोरफड, मेथ्या, कढीपत्ता अशा अनेक औषधांपासून बनवलेलं आणि ज्यामध्ये खोबरेल तेल, तिळ तेल, बदाम तेल, एरंडेल तेल अशी चारही तेल वापरलेली आहेत असं आपलं Arham Ayurvedचं हेअर ऑइल तुम्ही वापरू शकता. आता आपला उपाय नंबर 5, हेअर वॉश. केस धुण्यासाठी सध्या सर्रास शॅम्पू वापरले जातात आणि ते सुद्धा वारंवार बदलण्याची सवय असते अनेकांना, पण खूप जास्त केमिकल्स तेही वारंवार बदलले तर केसांची हानी होते. त्यासाठी शक्यतो पॅराबिन फ्री शॅम्पू वापरा किंवा मग शिकेकाई, रिठा, संत्रासाल, त्रिफळा अशा चूर्णांचा वापर करायला हवा.
हजारो वर्षांपासून भारतीयांनी या औषधांचा वापर केसांसाठी केलाय. ही औषधं आपल्या स्काल्पचं, केसांचं एक रक्षण करतात आणि त्याबरोबर पर्यावरणाचं सुद्धा. आता उपाय नंबर 6. सध्या केस पांढरे होण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे केमिकल डाय किंवा कलर्सचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. पण यामुळे केसांचं खूप नुकसान होतं, केस आणखी पांढरे व्हायला लागतात. त्यासाठी तुम्ही हेअर पॅक घरी बनवू शकता, ज्यामध्ये मेहंदी, इंडिगो, आवळा, माका अशी औषधं असतील. अर्थात केमिकल कलर्स सारखा संपूर्ण काळा किंवा हवा तसा रंग या हेअर पॅकनं येत नाही, मात्र केसांचं छान कंडिशनिंग मात्र या हेअर पॅकनी होतं. जर तुमचे केस खूप निर्जीव झाले असतील तर त्यांचं कंडिशनिंग करण्यासाठी एक 2-3 चमचे हेअर पॅक, थोडं दही आणि थोडं बदामाचं किंवा खोबरेल तेल ॲड करून तुम्ही 3 ते 4 तास हा हेअर पॅक पूर्ण केसांना लावून ठेवू शकता. आणखी एक घरी करता येईल असा हेअर पॅक पण तुम्हाला आज सांगते. त्यासाठी 1 वाटी पाणी उकळायला ठेवायचं, त्यामध्ये 2 चमचे जवस आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकायचे. हे पाणी उकळलं की गाळून घ्यायचं आणि मग त्यामध्ये तुम्ही 2 ते 3 चमचे त्रिफळा चूर्ण ॲड करायचं. जर केस खूप कोरडे असतील तर तुम्ही 1 चमचा नारळाचं तेल किंवा 1 चमचा कॅस्टर ऑइल, आपलं एरंडेल तेल त्यात मिक्स करू शकता. आणि हा पॅक तुम्ही केसांना साधारण एक 2 ते 3 तास लावून ठेवायचा आणि साध्या पाण्यानं धुवून टाकायचा. यामुळे क्लिनिंग होतं केसांचं, क्लिन्झिंग होतं, केस खूप मुलायम होतात. आठवड्यातून एकदा हा पॅक तुम्ही नक्की वापरू शकता. आता आपला उपाय नंबर 7, नस्य. हा आयुर्वेदानुसार दिनचर्येचा एक भाग आहे. त्यासाठी तुम्ही घरी बनवलेलं शुद्ध तूप वापरू शकता किंवा आपलं शुद्ध बदाम तेल आहे ते वापरू शकता. यापैकी कोणतंही एक थोडं कोमट करायचं आणि दोन्ही नाकपुड्यांमध्ये रात्री झोपण्यापूर्वी साधारण 5 ते 10 थेंब टाकायचं. मान थोडी वर करून डोकं किंचित मागे झुकवून असं नस्य करायचं. त्यामुळे अर्थात केसांचं आरोग्य उत्तम राहतच, पण डोक्याच्या मानेच्या वरच्या सगळ्या भागातल्या विकारांमध्ये फायदा होतो. झोप चांगली लागते, विचार कमी होतात, केसांना डोळ्यांना सुद्धा फायदा होतो. आता आपली टीप नंबर 8, केसांच्या आरोग्यासाठी अपथ्य काय आहे? तर खूप खारट, आंबट, तिखट, तेलकट पदार्थ, जंक फूड, चहा, कॉफी, स्मोकिंग यामुळे शरीरातली उष्णता वाढते. तसंच मीठ आणि सोडा यामुळे केस गळायला लागतात. विकतच्या जवळजवळ सगळ्या पदार्थांमध्ये खूप मीठ असतं किंवा खूप प्रिझर्वेटिव्ह म्हणून सोडा, साखर, तेल असतं आणि सध्या या पदार्थांचं प्रमाण खूप वाढलंय आणि म्हणूनच लहान मुलांपासून सगळ्यांच्या केसांचे प्रॉब्लेम सुद्धा वाढलेले आहेत. तर या पदार्थांचं प्रमाण शक्य तितकं कमी ठेवणं. आता आपली पुढची टिप नंबर 9, निद्रा म्हणजे झोप. याला म्हटले धात्री म्हणजे जीवनाचं धारण करणारी. तुमचा आहार अगदी चांगला आहे, उत्तम आहे, तुम्ही केसांची छान काळजी घेताय, तरीही जर तुमच्या झोपेची क्वालिटी चांगली नसेल तर त्याचा दुष्परिणाम तुमच्या केसांवर, तुमच्या आरोग्यावर दिसतोच दिसतो.
म्हणून झोपेची क्वालिटी सुधारण्यासाठी काही उपाय करायला हवेत. नस्य, पादाभ्यंग म्हणजे पायाच्या तळव्यांना हलकं तेल तूप लावून मालिश करणं, संगीत, योगनिद्रा, ध्यान इत्यादी. आणि आता सगळ्यात शेवटची महत्वाची टिप नंबर 10, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. हे फक्त मनासाठी नाही तर शरीरासाठी सुद्धा आवश्यक आहे. तणावमुक्त मन, प्रसन्नता हे आरोग्यासाठी खूप महत्वाचे आहेत. तुम्ही सतत निगेटिव्ह भावना जर तुमच्या मनात असतील तर त्याचा परिणाम शरीराच्या प्रत्येक घटकावर होतो, अर्थात केसांवर सुद्धा होतो. तणाव आणि चिंता हे सगळ्या रोगांचं मूळ आहे. त्यामुळे प्राणायाम, योगासनं, ध्यान यांची प्रॅक्टिस करा, मन प्रसन्न ठेवा. जेव्हा शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न असतात तेव्हा केसांच्या समस्या अर्थातच मुळापासून दूर होतात. तर या झाल्या उत्तम आरोग्यासाठी, उत्तम केसांसाठीच्या 10 उपयोगी टिप्स. या जर तुम्ही नियमित फॉलो केल्या तर तुमचे केस नक्की सुंदर आणि चमकदार होणारच. कशा वाटल्या आजच्या टिप्स? आजचा व्हिडिओ आवडला ना? मग लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना या टिप्स शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण आयुर्वेदाची शास्त्रीय माहिती देण्याचा वसा घेतलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. शुभम भवतु. धन्यवाद.